आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार नमस्कार. कसे आहात सगळे? वा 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 वा, छान वाटतं. इतका प्रचंड क्राऊड, इतकी प्रचंड गर्दी आजच्या या कार्यक्रमाला बघून खरंच खूप आनंद होतोय. माननीय मंत्री साहेब पण आहेत आणि सगळ्यांना, सगळ्या मान्यवरांना आमच्या सगळ्यांचे नमस्कार. मंडळी, आज आज मी इथे एक बाप म्हणून तुमच्या समोर आलेलो आहे आणि कुठल्याही बापाला सगळ्यात जास्त आनंद आणि सगळ्यात जास्त दुःख तिच्या लग्नाच्या दिवशी होतं. पण मला खूप बरं वाटतंय, आज सात दिवस झालेत माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे. ती नक्कीच तिकडे आनंदात आणि सुखात नांदत असणार. वा वा वा, मी पण आता आनंद साजरा करणार आहे. आज मैं जवान हो गया हूँ, गुल से गुलिस्तां हो गया हूँ, ऐसा की तू है शराबी, पिला दे मला दे थोडी गोडी गुलाबी.
चल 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 लवकर. पाच मिनिटं थांबा, तुमच्याकडे नजर येतो. आधी म्हाताऱ्याला बघतो. माझ्या आयुष्याची वाट लावली आणि तू मैं गुलिस्तान हो गया हो करायला लागला का रे?
बाबा
थांबा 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 थांबा, परत एकदा परत एकदा परत एकदा.
ए बेटा,
बाबा
ए बेटा, ए बेटा, अशी रडू नकोस ग, अशी रडू नकोस, लय घाण दिसतेस अशी रडताना तू, नको रडूस.
का का
पण बेटा काय झालं? कोण काय बोललं माझ्या राजकुमारीला?
लाज वाटली पाहिजे तिला राजकुमारी बोलताना. देवाला घाबरा जरा. ही राजकुमारी, ही लाजकुमारी. लाज काढलं ही नावाची.
अरे पण असं एवढ्या जोर जोरात ओरडायला आणि चिडायला तुला झालंय काय? अरे का तुला का डुक्कर चावलाय काय?
एक वेळ डुक्कर चावलं असतं मला परवडलं असतं, पण या म्हशी बरोबर मला संसार नाही करायचा आहे.
अम्मा
अम्मा,
ए,
बघितलं बघितलं बाबा, म्हणून सांगत होते माझ्या लग्नाची घाई करू नका.
घाई करू नका. अगं कशी घाई करू नका? अगं घरातले तर सोड, गल्लीतले पण सगळी पोरं म्हणत होती मी तुमच्या पाया पडतो, आम्ही वर्गणी काढतो, पण ह्या पोरीचं लग्न लावून द्या.
म्हणजे वर्गणी काढून दिलेली पोरगी तुम्ही मला दिली म्हणजे सार्वजनिक माल आहे.
नाही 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 नाही, नाही तसं.
हे,
एक मिनिट, म्हणजे वर्गणीत गोळा केलाय, उरलेला माल मला दिलाय?
नाही नाही नाही, तसं तसं नाही हो, तसं नाही हो.
नाही नाही यार, यार तुम्ही चुकीचं केलं यार. हे
मी एक गरीब बाप आहे हो, मी तुमच्या पुढे पदर पसरतो. अहो या पोरीला आई नाही हो, लहानपणापासून बिना आईची पोरगी मी कशी वाढवली माझं मला माहिती आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर आजूबाजूच्या बायकांना जाऊन विचारा. नाही नाही म्हणजे मी नाही नाही
एक मिनिट, तुम्हाला बायको नाही, आजूबाजूच्या बायकांना कशाला विचारू?
त्यांना विचारा की ह्या पोरीला मी कसं वाढवलंय ते मी पदर पसरतो.
ते ते पदर बिदर मला नका सांगू.
तुम्ही हिला घेऊन तिला घेऊन जा ना घरी.
अरे तिला मी नाही घेऊन जरा सात दिवस झाले मी कंटाळलोय, मला नाही सांभाळायचं तिला.
काय झालं काय पण काहीच येत नाही.
तिला काहीच येत नाही हो. हा
सारखं माझ्या जेवणावरनं बोलतात.
बघितलं तिला जेव्हा हा जेवणावरनं बोलतो काय? तुम्ही मला काय सांगितलं होतं?
काय सांगितलं?
माझी मुलगी काय स्वयंपाक करते,
हा हा मी बोललो होतो माझी पोरगी खतरनाक स्वयंपाक करते.
भिकारी स्वयंपाक करते, भिकारी, खतरनाक नाही करत. तिने काय केलं, हिला चहा बनवायला सांगितलं, हिने चहामध्ये इडलीचं पीठ टाकलं, हा खिरीमध्ये मीठ टाकलं.
हा
हा स्वयंपाक आहे हिचा. हिला म्हटलं लादी पुस, हिने अख्ख्या घरात रॉकेल टाकलं, घर पेटलं माझं.
मी बोललो होतो ना तुम्हाला खतरनाक स्वयंपाक करते. तुम्हाला खतरनाक या शब्दाचा अर्थच कळत नाही, त्याला मी काय करू? <laughs>
अरे हिला म्हटलं घरात गॅस लाव, हिने गॅस भिंतीला लावला.
हा
अशी पावट ही
लाव बोलला.
मग गॅस पेटव म्हणायला पाहिजे होतं ना. आपण म्हणतो तसबीर लाव, फोटो लाव, कॅलेंडर लाव, आपण भिंतीलाच लावतो. पेटव म्हणलं की पेटवणार ती.
माझ्याकडनं होत नाही. तुमची मुलगी तुम्ही सांभाळा, मी चाललो.
मी तुमच्या पाया पडतो जावई बापू.
हो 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 बाबा, मी शिकेन हळूहळू.
हा हा
हा, आणि तुमची आई आहे ना घरामध्ये? हा, मला कशाला कामं सांगता मग तुम्ही?
हे ते स्वयंपाकाचं मला नको सांगू, लग्नासाठी जे लागतं ना ते आधी सगळं केलंय मी.
ए
काय
म्हणजे म्हणजे लग्ना अगोदर सगळं केलं म्हणजे म्हणजे तुझी झेंटा आहे तू तू माझ्या पोरीला फसवलं.
हे मी ना फसवलं.
अरे नालायका, माझ्या पोरीला फसवलं, माझ्या सोन्यासारखी पोरीची वाट लावली. तरी पण
काय रे अर्था टार्झन का तू रडायला?
नाही तरी देवा देवा याने माझ्या पोरीला फसवलंय.
ते बघा तिचं कसं रडणं बघा, पहिलं रडणं बघा तिचं कसं आहे.
ए पोरी लय घाण दिसतेस, नको रडू नको रडू.
घाण दिसती, परत कर. हा कॅमेऱ्याच्या तोंडात टाका, ड्रोन खाईल ना मग याला कळेल.
नाही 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 तुझी बाहेर झेंगते, बाहेर झेंगते, तरी पण मी तुला माफ करतो, माफ करतो, मोठ्या मनाने माफ केलं.
माझी नाही सांगत, माफ करा.
जा पोरी जा, हा नांदवू नका जा.
एक मिनिट, जा पोरी जा, काय जा पोरी जा, काय मी लगेच ठेवायला आलोय, घेऊन कशाला पाठवता मला?
अहो मी तुमच्या पाया पडतो हो, मी गरीब बाप आहे हो, मी तुमच्या पुढे पदर पसरतो.
मी म्हणतो पदर पासा.
पोरीला मी पोरीला लहानाचं मोठं केलंय मी, बिना आईची पोरगी आहे हो. अहो तर शेजारच्या फादरच्या बायकांना विचारा हो.
एक मिनिट, कसं इकडे या जरा. बिना आईची पोरगी आहे, मग शेजारच्या कुठल्या बाईला विचारू मी?
हा नाही नाही तेच सांगतो त्यांना, मी सांगायचो की माझ्या पोरीकडे जरा लक्ष द्या, तिला नीट समजून सांगा. मी माफ करतो, पदर पसरतो, तिला घेऊन जाओ तुम्ही घरी.
सतत सतत नका ना करू यार, पदर पसरतो, हिला काहीच येत नाही हो.
हा
हा एक मिनिट, गरीब पोरगी आहे.
हा काय?
तुम्ही मला काय सांगितलं होतं? लग्नात मला बुलेट देणार.
हा दिली ना बुलेट.
बुलेट कुठं आहे?
कुठे आहे बुलेट?
बुलेट दिली ना लग्नात आपण.
हा, आपण नाही का फोटो काढले? मी माझ्या मैत्रिणीला फोटो पाठवले होते, ती म्हणाली की तू आणि बुलेट जिजूला अजिबात शोभत नाही.
अगं नागू, ते मला म्हणले मला तू शोभत नाही, बुलेट चांगली आहे. पण एक मिनिट, ती बुलेट लग्नाच्या नंतर दोन दिवसांनी दोन माणसं आले आणि ती बुलेट घेऊन गेले का?
बरोबर आहे ना, ज्यांची बुलेट आहे ते घेऊन जाणारच.
तुम्ही दोघे येडे का रे?
काय बरोबर, मग बुलेट दिली होती ना, मग ज्यांची बुलेट होती ते घेऊन गेले.
बुलेट मला दिली होती ना. हा मग अरे पण तुम्ही मला दिली होती ना.
एक तुम्ही कसं म्हणालात का की मला बुलेट कायमची पाहिजे असं म्हणालात का? नाही, तुम्ही काय म्हणालात, मला लग्नात बुलेट पाहिजे.
हवी आहे,
हा, आम्हाला वाटलं फोटो काढायला पाहिजे.
ज्यांची बुलेट होती ते घेऊन गेले दोन दिवसांनी.
तुमचा मेंदू काय घोसाळला का रे?
नाही
अरे बुलेट द्या ना यार मला तुम्ही.
नाही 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 तुम्ही सांगितलं होतं बुलेट द्या, आम्ही तुम्हाला बुलेट दिली आहे, आता तुम्ही हे पोरीला माझ्या घेऊन जा घरी.
नाही नाही, मी हिला घेऊन जाणार नाही. ऐका, सात दिवसात तिने माझं लय नुकसान केलंय.
काय
या दीड लाखाचं नुकसान केलं हिने मला सात दिवसात.
काय
खरेदी, ऑनलाईन खरेदी केली की बावीस हजाराचं मेकअपचं किट घेतलं विकत.
काही बोलू नका, बावीस हजार नाही सव्वीस हजार.
मग
नाही नाही
तरी हाय तशीच दिसते. परवा सेल्फी काढला बुलेट बरोबर, मला कमेंट आल्या, बुलेट कुठली बायको कुठली.
नाही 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 ते हा म्हणतायत हा. हे बघा, तरी पण माझी पोरगी आहे ना, काट कसरी आहे. तुम्हाला सांगतो पोरी, मी पोरीला माझ्या लग्नाच्या दिवशी लग्नाच्या दिवशी एक्कावन्न रुपये पाकिटात भरून दिले होते.
हा,
हा,
अजून त्या पर्स मध्ये ठेवलेत बाजूला.
आहे की नाही काट कसरी आहे माझी पोरगी.
हा
म्हणजे बघा, साठवून ठेवायची वृत्ती आहे तिच्याकडं.
त्या एक्कावन्न रुपयाला बुरशी लागली असन, साठवून ठेवायची. ऐका ना, ती वृत्ती हिला शिकवली का नाही तुम्ही यार? मग जाऊ द्या ना, हिला ठेवून द्या ना.
मी शिकवले हो, मी गरीब बाप आहे हो, मी गरीब बाप आहे. बिना आईची पोरगी लहानपणापासून मी कशी वाढवली माझं मला माहित आहे. हवं तर शेजारच्या बायकांना विचारा हो. माझ्या पोरी, बाय बाय, नको रडू, लय घाण दिसतेस तू. मी पदर पसरतो, जाओ.
हे कुठलं रडणं आहे यार, रोज रडते. आ सगळ्यांना वाटतं मिलचा भोंगा झालाय म्हणून सगळे कामावर जायला निघतात.
बरोबर.
असं रडू नको, आधी सांगतो तुला मी, माझं चुकलं यार. मी तुला तुमची पोरगी बघायला आलो होतो ना तेव्हाच मला कळलं पाहिजे होतं. कपाचा कान तुटला होता ना तेव्हाच मला कळलं पाहिजे होतं.
कशाला पाहिजे हो तुमच्या कपाला कान?
म्हणजे
कशाला पाहिजे कपाला कान? कपाला काय तुमच्या गोष्टी ऐकायच्या आहेत? कशाला पाहिजे कपाला?
बाबा बाबा ओरडू नका, ओरडू नका, जावई आहे, जावई, ओरडू नका.
आई शपथ सांगतोय, माझ्या वयाचे असते ना असं धरलं असता उचलून फेकून दिला असता.
हे
माझ्या वयाचे असता तर बोललोय मी. हा
हा, मी तुमच्या पाया पडतो हो, मी गरीब बाप आहे हो.
नका पाय पोरगी
लहानपणापासून बिना आईची पोरगी कशी वाढवले. नको नको रडू, पहिल्यापेक्षा लय घाण दिसतीस.
एवढा मोठा आ करते, हा बाप आतमध्ये बसून ब्रश करेल, एवढा मोठा हा करून रडते.
मी पण पाया पडतो, माझ्या लेकीला घेऊन जाऊ, गरीब बाप आहे मी.
नाही, गरीब बाप आहे ना. हा, तुम्ही काय म्हणले, मी गरीब बाप आहे, माझ्याकडे लग्नाला पैसे नाही आहेत.
हा हा होय होय होय.
तुमच्याकडे लग्नाला पैसे नव्हते, मग माझ्या लग्नात ते वराड पिऊन टाईट झालं, त्यांना पैसे कोणी दिले?
नाही. हा, तुमच्यासाठी जावई बापू, तुमच्यासाठी. त्यांना जर दारू पाजली नसती ना तर ते स्वतःच्या पैशाने दारू पिऊन आले असते आणि लग्नाच्या वरातीत लय धिंगाणा घातला असता त्यांनी.
म्हणजे काय कमी राडा केला का लग्नात?
काय
एक बेवडा स्टेजवरती आला, मला खांद्यावरती घेतलं, मग मग ते बेवडाच.
ए बेवडा काय म्हणतोस? बेवडा काय म्हणतोस त्याला? माझा भाव आहे तो. माझा भाव आपल्या पुतणीच्या लग्नात असा जावई बापूला असा उचलून खांद्यावर नाही बसवणार तर कुठे कुठे बसवणार?
ए
बसवणार कुठे सांग मला.
अरे ते बसवलं तर बसवलं, त्याचे चालायचे वांदे आहेत, मला खांद्यावर घेऊन गेला, मला हौदात पाडलं, अख्ख्या लग्नात भिजून उभा होतो मी, अख्ख्या लग्नात भिजून उभा होतो मी, अख्ख्या लग्नात भिजून उभा होतो मी.
हा हा हा
परत जर असं भिकाऱ्यावानी हसलीस ना, सगळे दात पकडणी काढून टाकीन मी.
नाही नाही नाही
हा तोडा तोडा माझे दात तोडा, मग तुमच्या घरामध्ये टूथपेस्ट आहे ती वाया जाईल.
त्या पेसचा काय संबंध का?
घासू कुठे घासू?
ही अशी घाण कॉमेडी करते ना, असं वाटतं हिच्या गळ्यात नाग टाकावं, हिला फाशी द्यावी.
नाही नाही ऐका हो, मी गरीब बाप आहे हो. मी मी लहानाची पोरगी मोठी केली, मी बिना आईची पोरगी वाढवली.
हिच्या तोंडात करंट दिला पाहिजे, मग हिला कळेल. टार्झनची दुसरी बहीण.
प्लीज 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 माझ्या पोरीला घेऊन जा घरी, असं नका करू.
मी नाही घेऊन जाणार हो, ऐका ना, ऐका.
मी मी तुमच्या पुढे पदर पसरतो, मी अंथरूण अंतरतो, मी मी उशी ठेवतो, मी त्याच्यात.
मी काय म्हणतो, अंथरून टाका, उशी टाका, चादर घ्या, मारा.
ए नका असं नका भरू, मी तुमच्या पाया पडतो, माझ्या पोरीला घेऊन जावं घरी.
ऐका ना, ऐका ना, माझ्याकडनं सहन होत नाही.
काय चुना लावल्या तू काय मळी आहेस काय?
तुम्ही मला चुना लावलाय हो. काय म्हणले परत म्हणा.
चुना लावायला तू काय मळी आहेस काय?
ऐका ना, हिला काहीच येत नाही यार.
हा
हिला त्या दिवशी बोललो भांडे घासून दे, हिने काय केलं, केस धुवायच्या शॅम्पूने भांडे घासले यार.
हा काय
असं कोणी भांडे घासतं का?
वा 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 वा. हा मी भांडी घासली शॅम्पूने तर मला बोलतात, आणि ह्यांचा भाऊ ह्यांचा भाऊ शॅम्पूने गाडी धुतो.
गाडी शॅम्पूने धुतात का? भांड्याचं वेगळं साबण असतंय, निरमा असतंय.
नाही नाही ओ ओ जाऊ
माझ्या आईने भांडे ग्लासात पाणी घेतलं, दिवसभर बुळबुळ असे बुळबुळ निघत तोंडातून आईच्या.
ऐका ना, काय आहे, लहानपणापासून ना मी तिला कशालाच कामाला हात लावू दिला नाही, सगळी कामं मी करत होतो. तुम्ही एक काम करा ना, तुम्ही एक बाई ठेवून घ्या.
काय ए
म्हणजे भांडी घासण्यासाठी, धुणं भांडी करण्यासाठी तुम्ही एक बाई ठेवून घ्या.
आज मी कपड्याला बाई बाई ठेवू, भांड्याला बाई ठेवू, हे काय आराम करणार घरात बसून?
नाही नाही, ही प्रेम करणार. आहा
रडून दाखव एकदा.
ही प्रेम करणार. आहा.
नको हिचं प्रेम मला.
घ्या ना, घ्या घ्या ना.
नाही नाही, हिला ठेवून घ्या, मी लय कंटाळलोय सात दिवसात, मला लय बोर झालंय. ऐका ना, अजून एक गोष्ट, ही थोडी डोक्याने कमी आहे हो.
हा काय झालं?
माझ्या भावाला छोटं बाळ आहे, छोटं पोरग आहे.
हा कसं काय?
हिला तुम्हाला एकच काय?
हा नाही नाही बरोबर. हा
हा, तर मी मी काय म्हणलं हिला, माझ्या भावाच्या पोराला स्कूल बसमध्ये सोडून ये.
हा बरं, काय केलं?
हिने काय केलं, त्याला अमरावतीच्या बसमध्ये बसवलं, दिलं सोडून, ते गेलं अमरावतीला.
बाबा, यांनी मला डाव्या बाजूने सांगितलं, मी स्कूल ऐकलंच नाही, बस मध्ये बसवलं, तू गेला.
हा <laughs> जावई बापू, जावई बापू, प्रॉब्लेम तिचा नाही, प्रॉब्लेम तुमचा आहे.
डाव्या बाजून ऐकवलं म्हणजे
काय आहे, तिला आहे ना डाव्या कानाने ऐकू येत नाही, उजव्या कानाने ऐकू येतं.
काय झालं?
तुम्ही त्या बाजूने बोलायला पाहिजे होतं. <laughs> हा
हिला डाव्या बाजून ऐकू येत नाही म्हणजे लग्नानंतर आम्ही देवदर्शनाला गेलो, बारा तास मी बडबड बडबड केली, ही काहीच रिॲक्शन देत नव्हती.
हा हा
का?
तुम्ही माझ्याशी बोलत होता,
मग बारा तास काय केलं मी?
मला वाटलं चुंगम खाताय.
त्या बापाने बारा तास चुंगम खाल्लं होतं,
ए, मी चिंगम बिंगम खा खात नाही, पहिले सांगून ठेवतो.
पण हिला एका गाणी नाही ऐकायला येत नाही. म्हणजे काय करता तुम्ही? ह्या कार्यक्रमाला दोन दोन बेहरे आल्यात, एक प्रार्थना बेहरे आणि एक सुप्रिया बेहरे ह्या कार्यक्रमाला.
हा हो,
आता झालं आपलं चिकी चिकी बुम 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 बुम. मग नाही नाही नाही, हसू नका.
मी तुमच्या पाया पडतो. मी नाही नाही तुमच्या पुढे पदर पसरतो.
नाही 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 नाही.
माझी बिना आईची लहानाची पोरगी आहे, तुमची पोर रडू माझ्या
हे खा, हे खा कोण तू तोंडामध्ये आ, लावले कधीपासून.
पटवतो.
ऐका ना यार, मी खरं तुमच्या पाया पडतो, मी लय थकलोय. सात दिवसाच्या वरात आहे बाई, मला सहन होत नाही, हिला ठेवून घ्या, मी चाललो माझ्या घरी.
सात दिवस तुम्ही ठेवलीत ना तिला, सात दिवस ठेवलीत ना, लय मोठा जिगरा लागतो जावई बापू, लय मोठा जिगरा लागतो, सांग याला.
हा, सात दिवस ठेवली म्हणजे
मग याच्या आधीचे दोघे होते ना, दोन दिवसामध्ये इथे घरी सोडून गेले.
हा.
याच्या आधी दोघं होते,
हा
हा.
हिला घरी सोडून निघून गेले.
हा,
हा.
मग मी
तुम्ही
एक नंबरचा नवरा, दोन नंबरचा नवरा.
हा हा
आणि तुम्ही तिसरे.
म्हणजे तुम्ही मला चू चुकीचं समजताय मग?
नाही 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 ऐका माझं, तुम्ही सात दिवस तिला ठेवलं ना घरी, आणखीन सात दिवस घरी ठेवा,
हा,
हा
पोरगी सुतासारखी सरळ होईल, नंतर काय प्रश्नच येणार नाही, एक पण तक्रार येणार नाही. मी तुमच्या पाया पडतो.
ऐका ना, मी आयुष्यभर संट्या राहायला तयार आहे, पण ह्याच्याबरोबर मी संसार करणार नाही.
ऐका काय नाही, ऐका नाही, मी पदर पसरतो, मी अंथरूण टाकतो, मी उशी टाकतो.
ना तुम्ही पदर पसरा, अंथरून टाका, मारा, रड, अशीच रड.
हे दावे हे दावे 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 हे दावे.
यार, पाहिलं काय तुम्ही?
अरे हात, अरे फोट, अरे गेलास उडत. अरे दोन पोरं तर मी अशी आणली होती, तिसरा असा चुटकी सरशी आणला होता. पोरी तू काय काळजी करू नकस, उद्या चौथा घेऊन येतो.
हा,
चाल तो नागपूरचा बहादूरपुराचा येतोय, चाल.
नागपूरचा ना, नागपूरचा. हा चालेल चालेल.